तर मित्रांनो, हा जो परिसर तुम्हाला जो संपूर्ण दिसतोय ना, तो आपल्या पनवेल डेपोच्या जवळच आहे. हा संपूर्ण म्हणजे ओल्ड पनवेलला हा परिसर आहे मित्रांनो. मी आज तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत का पोचवतोय त्याची एक मूलभूत काही कारणं आहेत मित्रांनो. मलाही खूप मनापासून वाटतं की आपला मराठा बांधव, त्याची पिढी, त्याची भावी पिढी, त्यांची पिढीला चांगल्या उत्तम प्रकारे मिळावा न्याय, त्याची पिढी घडावी आणि त्याच्या अखंड संपूर्ण फॅमिलीवरती कधी दुःखाचा डोंगर कोसळू नये, त्याच्या फॅमिलीमध्ये सुद्धा एक सरकारी नोकरीमध्ये असावा, त्यालाही चांगला रोजगार कामधंदा मिळावा, चांगलं उत्पन्न मिळावं, त्याला त्याच्या ज्या काय मूलभूत गरजा आहेत त्याच्या संपूर्ण फॅमिलीच्या गरजा पूर्ण व्हावे, त्यांची मुलांची शिक्षणं पूर्ण व्हावीत. आणि त्यासाठी आज जो आपण अखंड मराठा समाज जो लढतोय मराठा आरक्षणासाठी, तो एक मराठा समाजाचा अधिकार आहे, न्याय आहे मित्रांनो. मी आज तुम्हाला एक साधारण उदाहरण देतो. हा जो तुम्ही पाहताय तो वटवृक्ष आहे मित्रांनो, एक बदामाचं झाड आहे मित्रांनो. पण ज्या वेळेला ह्या झाडाला ज्या वेळेला पाणी मिळतं मित्रांनो, त्यावेळेला हे झाड कुठेतरी असं हिरवं बनतं. तसंच मराठा समाजानं आज हेच केलं की राजकारण्यांना पाणी घालत राहिले आणि त्यांचं कुळनकुळ श्रीमंत बनवलं, कोट्याधीश बनवलं. त्यांच्या पिढ्यानं पिढ्या आयुष्यभर बसून खातील. त्यांच्या पिढ्यांनी जरी कष्ट नाही केलं तरी पिढ्या त्या बसून खातील, एवढं गडगंज मराठा समाजावरती एका एका मतावरती ते निवडून आले आणि आज मराठा समाजावरती अहोराज्य गाजवलं, महाराष्ट्राची शान बनून राहिले, नावं मिळवली आणि आज मराठा समाज पूर्णपणे रस्त्यावरती आला. आणि आज मराठा समाज एकदम हातामध्ये कटोरा घेऊन त्यांच्यासमोर गिरगिरतोय, त्यांची प्रदक्षिणा घालतोय. जसं आपण ईश्वराला जे प्रदक्षिणा घालतो तशा त्या राजकारण्यांना प्रदक्षिणा घालतोय. मुंबईपर्यंत येतोय, मुंबईपासून परत रिटर्न जातोय, तरी देखील मराठा समाजाचा कोणीही विचार करत नाही आहे. तो न्यायालयात, महाराष्ट्राच्या न्यायालयामध्ये सुद्धा पेंडिंग विषय राहतोय, केंद्रात पेंडिंग विषय राहतोय आणि त्या पेंडिंग विषय राहण्यामुळं आज मराठा समाज रडकुंडीला आला आहे आणि त्याला मिळत नाही हक्काचं मराठा आरक्षण. त्याचसाठी सांगतो मित्रांनो, कुणाच्याही भावनेच्या आरी जाऊ नका. आपला न्याय, आपला अधिकार मिळवण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. सर्वांनी मिळून एक मतानं सर्वांनी लढा आणि येणाऱ्या इलेक्शनला ह्या राजकारण्यांना कायमचा धडा शिकवा. हीच माझी तुमच्या सर्वांच्या चरणी प्रामाणिक प्रार्थना. मित्रांनो, तुम्ही एका मतासाठी नका लाचार राहू. कुणी आपल्याला आमिष दाखवलं, त्याच्या पैसा मिळेल थोडासा, पण पाच वर्षे त्याचे गुलाम राहाल. तसल्या गोष्टी करू नका मित्रांनो. आज मी माझ्यावरून उदाहरण देतो की एखाद्यानं मला जर पैशाचं आमिष दाखवलं, मी एक रिक्षा ड्रायव्हर आहे, साधा सम सिंपल माणूस रिक्षा ड्रायव्हर आहे, माझा धंदा समजा नाही झाला, एखादा मला जर समजा माझ्या ॲडसाठी काही म्हणला, मला एखादं स्टिकर लावायचं आहे तर माझ्या गाडीवरती बाबा लाव, तर मी काय विचार करतो की ठीक आहे, हरकत नाही, मला पन्नास रुपये तर मिळत आहेत ना, स्टिकर लावायला काय हरकत येते. मग मी माझ्या पाठीमागं गाडीवरती माझ्या हुडवरती स्टिकर लावून बसतो आणि ते पन्नास रुपये मला मिळतात. आणि ते पन्नास रुपये मिळाले की मग मी काय करतो, थोडा एक एखादा दिवस ते ठेवतो स्टिकर, त्याच्यानंतर मी ते काढून टाकतो, कारण दुसरा स्टिकरवाला मला पुन्हा भेटला पाहिजे. मग अशी मराठा समाजाची अवस्था झाली. आज आपण दिवसभर काबाड कष्ट करत नाही आणि आपल्याला एखादा पाचशे आणि हजार रुपयाचा आमिष दाखवलं की आपण विकलो जातो आणि पाच वर्षे त्या माणसाचं राजकारण्यांचं गुलाम बनतो. मित्रांनो, असल्या गोष्टी नको आहेत. आता तरी सर्वांचे डोळे उघडू द्या. आणि जे काय समजा अशिक्षित लोक आहेत त्यांना पण माझी माझे वडीलधारी ती लोकं आहेत, तुम्ही सुद्धा सुधरा बाबा. मी मराठी भाषेत स्पष्ट तुमच्याशी बोलतोय की तुम्ही आपल्या नव्या पिढीचा सुद्धा विचार करा, त्यांचा ऐका. आज आपला काळ गेला, आपण फार गरिबीत काळ काढला, पण नव्या पिढीनं जे काय आज भोगलंय ते तुम्हाला सांगतायत की तुम्ही बाबा कृपा करून ह्या सगळ्या गोष्टी करू नका. मग तुम्ही त्यांचं ऐकतच नाही आहे, मग नव्या पिढीनं काय करायचं? पण त्यांना असं नव्या पिढीला वाटतं ना की माझ्या आई-वडिलांनी, माझ्या आजोबांनी जे काय काबाड कष्ट केलं, त्यांना हक्क, त्यांना न्याय नाही मिळाला. आता नव्या पिढीचा न्याय न्याय मिळण्याची वेळ आलेली आहे, तर तुम्ही सर्वांनी त्यांना साथ द्या. नका त्या राजकारण्यांना परत पाठीशी घालू. अरे त्यांनी पोळ्या भाजून घेतल्या, तुम्हाला काय घरापर्यंत तुमच्या पोचवलं, काय पोचवलं? हे रोड बीड बनवणं हे कोणाच्या पैशातून होतंय? तुमच्या आमच्या लोकांच्याच पैशातून होतंय ना. मग तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा का लोकांनी विचार करत नाही? तुमचं लाईट बिल तुम्ही भरता, गॅस भरताय, गाड्यांचे टॅक्स, इन्शुरन्स, रोडचा टॅक्स, ह्या सगळ्या ज्या काय गव्हर्नमेंटचे जे काय रूल्स आहेत ते आपण सर्वजण सर्वसामान्य माणसं रूल्स फॉलो करतोय. डिझेल मागलं, पेट्रोल मागलं, गॅस मागला, आपला घरगुती गॅस मागला, सोनं महागलं. अरे आज उद्या भविष्यात जर आपल्या मुलीचं लग्न करायचं असेल तर कुणाजवळ तुम्ही हात पसराल? मग ते जर तुमच्या कुटुंबातला एखादा जर कामावरती चांगल्या सरकारी जॉबला असेल, चांगलं पेमेंट पन्नास हजार, चाळीस हजार, तीस हजार, साठ हजार येत असेल, पेन्शन मिळते, तुम्ही त्या सगळ्या गोष्टी का करत नाही? तुम्ही का विकलं जाता ह्या राजकारण्यांचं? नका विकू, नका विकू, नका विकू. आणि येणाऱ्या माझे गरिबाचं तुम्ही सर्वांनी प्रामाणिकपणे ऐका. येणाऱ्या इलेक्शनला ह्यांना गरीब असवा, जो चांगला समाजाचं प्रामाणिकपणे काम करतो अशाला पुढं आणा. त्यानंसुद्धा रंगडंग दाखवले तर त्याच्या बी त्याच्या पण मी आता बोलणार नाही, लात कशावर मारायची तेही तुम्हाला बोलणार नाही, कारण माझ्यावर लात बसेल. मी एक सर्वसामान्य गरीब माणूस आहे, त्याच्यामुळे माझ्यावर लात मला खायची नाही, माझ्या पोटावर मला लात खायची नाही. मला फक्त एवढंच एक माझा अधिकार ह्या नात्यानं मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा संविधानाचा अधिकार दिला आहे. मला बोलण्याचं स्वतंत्र आहे. मला कोण काय वाईट कमेंट करतं आहे मित्रांनो, अवश्य तुम्ही करा, तुमचा अधिकार आहे तो. पण मला कळकळतेनं वाटतं की आपला संपूर्ण मराठा समाज सुधारायला हवा, त्याच्या येणारा येणाऱ्या पिढीला न्याय मिळावा आणि येणारी पिढीसुद्धा घडावी आणि आयुष्यभर त्याच्या फॅमिलीला त्यानं सुखी ठेवावं. आईवडिलांची, त्याच्या आजोबांची स्वप्न ते येणाऱ्या पिढीनं साकार करावीत. त्याचं कुठेतरी मुंबईमध्ये स्वतःचं घर, सिटीमध्ये स्वतःचं घर, गावाला चांगली जमीन, व्यवस्थित तिथल्या तिथं सगळा प्रपंचा व्यवस्थित चांगली सुंदर त्याला बायको मिळावी. नोकरी नाही तर त्यांना बायका मिळणार. आजची ही खरोखर खेदाची गोष्ट आहे. आज मुलांची लग्न होत नाही त्याची कारणं पण मित्रांनो हीच आहेत की नाही नोकऱ्या, त्याच्यामुळं नाही त्यांना सरकारी नोकऱ्या नसल्यामुळं त्यांना मुली पण मिळत नाही आहेत. एखादा शेती करतोय तर शेतकऱ्याला कोणीही न्याय देत नाही, त्याच्या शेताच्या मालाला हमी भाव मिळत नाही. अरे कशाला ह्या राजकारण्यांच्या नादी लागता. मी आता पुन्हा तुम्हाला उदाहरण देतो. हे झाड आहे मित्रांनो, मी जर ह्या झाडाला पाणी घातलं किंवा निसर्गानं जर पाणी ह्या झाडाला दिलं तरच हे झाड हिरवगार दिसणार आहे आणि सदा फुलत राहणार आहे. तसंच तुम्ही ह्या झाडाला पाणी घालायचं प्रत्येक वेळेला प्रयत्न करता, ह्या राजकारण्यांना पाणी घालताय आणि आज ते फुलतंय आणि तुमच्यावरती राज करतायत ही राजकारणी. तसल्या गोष्टी नकोत मित्रांनो. अवश्य तुम्ही पाणी घाला, पण चांगल्या झाडाला पाणी घाला. ते झाड उद्या तुम्हाला सावली देईल आणि तुमच्या फॅमिलीला सुद्धा सुधरवेल. अशाच झाडाला पाणी घाला आणि त्याला अक्षरशः निसर्गाचा संरक्षण करा निसर्गाचं. पण ह्या राजकारण्यांचं ऐकू नका. प्रामाणिक सांगतो, मी हात जोडून नम्र विनंती करतो सर्वांना, माझी कळकळीची नम्र विनंती की आपण घडा, आपल्या नव्या पिढीला घडू द्या, त्यांना कुठेतरी न्याय मिळू द्या मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा संपूर्ण पनवेलचा, ओल्ड पनवेलचा एरिया आहे. तुम्हाला पहिल्या स्टार्टिंगला मी दाखवला होता. आज लोक खरोखर जी शहाणी झाली ती सुधारलीत, ह्या राजकारण्यांच्या नादाला लागले नाहीत. आपला प्रपंच, आपलं घरदार बघितलं आणि कुणी राजकारण्यांच्या पाठी गेला नाही. आणि आज ते पण काही लोक करोडपती झालीत. आम्हाला काय घेणं देणं त्या राजकारण्यांचं, असा विचार करणारे लोकंसुद्धा आज श्रीमंत झालीत. आणि आज आपला सर्वसामान्य माणूस, गावाकडचा माणूस गोरगरीब भरारला गेला आहे त्याच्यात, आणि आज तो रस्त्यावरती आला, ते आत्महत्या करतोय. अशी परिस्थिती त्या कुटुंबावरती नको. एखादा माणूस जर आत्महत्या करत असेल आपल्या घरातला, तर अख्ख्या घरावरती दुःखाचा किती डोंगर कोसळला जातो. हे ज्याच्या घरामध्ये ही अशी घटना घडलेली असेल ना, तर त्याच्या घरच्यांनीच त्याचा विचार करावा. अशी परिस्थिती कुणावरती मित्रांनो येऊ नये. समृद्ध व्हावा भारत, समृद्ध व्हावा महाराष्ट्र. आणि आज सगळ्या विश्वामध्ये ख्याती व्हावी अखंड महाराष्ट्राची, अखंड समृद्ध महाराष्ट्र व्हावा, प्रत्येक घरामध्ये सुख समृद्धी नांदावी हीच ईश्वराचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.